आयुष्यात पदोपदी मित्र पुष्कळ पाहिले, काही अजून आहेत सोबत, काही मागेच राहिले. शाळेतले, शिकवणीचे, कॉलनीतले आणि कॉलेजचे, फिल्म स्कूल आणि MBA मधले, पण सर्वात खास मात्र नाक्यावरचे. आता आमचा नाका म्हणजे नुसती एक जागा नव्हे, ते होतं एक वेगळंच विश्व, जिथे नमुने भेटले नवनवे. आयुष्यात असताना हजार अडचणी, पावलं संध्याकाळी तिथेच वळायची. 15-20 मिनिटं सांगून निघायचो आणि कित्येक युगं उलटून जायची. मामांकडची कटिंग कॉफी, कधीही न संपणाऱ्या गप्पा. आताच्या हेक्टिक रुटीनमध्ये त्या आठवणी येऊन देतात मला धप्पा. खूप काही शिकलो, खळखळून हसलो, लहानाचा मोठा झालो, एक माणूस म्हणून घडलो. पण आता आजकाल त्या नाक्यावर जाणं होत नाही. सगळे मित्र पण आता भेटत नाहीत. ती जागा खरं तर एवढी खास नव्हतीच कधी, पण काय जादू होती काय माहीत. माझं एक स्वप्न आहे, मला पुन्हा एकदा त्या नाक्यावर जायचं आहे, तीच वाफाळलेली कॉफी प्यायची आहे, तिथे तासन तास बसायचं आहे आणि रडेस्तोवर हसायचं आहे. Thank you so much guys.